दादा, खरं तर जुन्नर विधानसभेची निवडणूक तुम्ही लढलात आणि ना भूतो ना भविष्यतो असं पुणे जिल्ह्यातलं यश तुम्हाला खरं तर या निवडणुकीच्या निमित्ताने मिळालं. निवडणुकीची विजयाची रॅली नारायण जुन्नर या ठिकाणी संपन्न झाली. ताबडतोब तुम्ही मुंबईकडे रवाना झाले. त्यानंतर मंत्रिपदाची खरं तर सगळ्यांनी मागणी केली, अनेक मंडळी मुंबईच्या दिशेने आली. तर तुम्ही आता तीन चार दिवस मुंबईत होतात, नेमकं काय घडलं? जुन्नर तालुक्याच्या पदरात मंत्रिपद पडतंय का?
छत्रपती शिवरायांचा ज्या भूमीला वारसा आहे ती भूमी खरं तर मंत्रिपदाला यावेळेला निश्चितपणे पात्र आहे. त्याचं कारण सांगतो मी आपल्याला की यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याची जेव्हा निर्मिती झाली, पूर्वी मुंबई ही गुजरातकडे होती, पण मुंबईसह महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र, ज्यांनी एकशे पाच लोकांनी आपलं स्वतःचं बलिदान दिलं आणि मुंबईसह महाराष्ट्र ज्यावेळेस तयार केला, त्याच्यामध्ये खरं तर दुर्दैवाने बेळगाव आपलं राहिलं, निपाणी राहिले, परंतु या लढ्यामध्ये ज्या संयुक्त महाराष्ट्राची विचारधारा ज्यावेळेला महाराष्ट्राने ज्यावेळेला खंबीरपणे मांडली आणि त्याचं नेतृत्व ज्यावेळेला प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं, ती तारीख होती एक मे एकोणीसशे साठ. आणि एक मे एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलश हा किल्ले शिवनेरीच्या किल्ल्यावर आला. तिथे त्या शिवभूमीला यशवंतराव चव्हाण आणि त्यांचं सर्व कॅबिनेटचे मंत्रिमंडळ नतमस्तक झाले आणि तिथूनच बलशाली महाराष्ट्राचं स्वप्न पाहायला गेलं. जर या भूमीला एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुसरी गोष्ट की एकोणीस फेब्रुवारी तारखेला डिक्लेरेशन केलं, जगाच्या पुढं छत्रपती शिवरायांची एक तरी तारीख जायला पाहिजे, तिथीप्रमाणे करणं भाग वेगळा, पण तारीख जगाला कळली पाहिजे आणि ती एका वेळेला जगाला कळली पाहिजे, म्हणून एकोणीस फेब्रुवारीला शासन मान्यता आली आणि राजशिष्टाचाराप्रमाणे एकोणीस फेब्रुवारीला दरवर्षी न चुकता महाराष्ट्र राज्याच्या प्रथम नागरिक अर्थात मुख्यमंत्री साहेबांना किल्ले शिवनेरीला छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळाला भेट देऊन मानवंदना द्यावी लागते. मंत्रिमंडळातले महत्त्वाचे सगळे मंत्री त्याबरोबर असतात आणि विशेषतः त्या दिवशी आपण आनंदाने तो उत्सव साजरा करतो आणि ते पण किल्ले शिवनेरीवर येऊन आणि तिथून अख्ख्या संपूर्ण शिवभक्तांना महाराष्ट्राचा संदेश जातो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सुरक्षा कवच घेऊन महाराष्ट्राच्या बलशाली आणि कर्तव्यदक्ष व्यवस्थेचा आणि उद्याच्या गौरवसंपन्न महाराष्ट्राचा या ठिकाणाहून विचार व्यक्त होतोय. ती भूमी आहे छत्रपती शिवरायांची शिवनेरी. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला भाजप आणि शिवसेना हे महायुतीचं सरकार म्हणतंय, घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ महायुतीला साथ, ती साथ जनतेला जे त्यांनी आडता हाक मारली ती साथ मिळाली. परंतु आता शिवभूमीच्या मंत्रिपदाचं काय? त्यामुळं पंच्याहत्तर वर्ष झाली आज शिवभूमीला न्याय मिळाला पाहिजे. व्यक्ती महत्त्वाची नाही. शरद सोनवणे या पदासाठी कदाचित व्यक्ती म्हणून छोटा असू शकतो, पण मात्र ती शक्ती जी आहे त्या व्यासपीठाची, त्या माझ्या भूमीची, ती अनन्यसाधारण महत्त्व आहे त्या जागेला आहे. त्यामुळे त्या भूमीचं नाव घेऊन आपण सरकार एक बनवतो सगळेजण, आणि मग छत्रपती शिवरायांच्या भूमीला आपण मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेतले पाहिजे, अशी महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांची अपेक्षा आहे. तमाम हे शिवभक्त नेहमी जेव्हा इकडे येतात त्यावेळेला या गोष्टीचा विचार करतात, आमच्या संवाद करतात. आणि माझी माझी विनंती महाराष्ट्र शासनाला एवढीच आहे, सरकारला एवढीच आहे, युतीच्या सर्व जी लोक आहे, देवेंद्रजी असेल, एकनाथजी साहेब असतील, आदरणीय अजितदादा असेल, या सर्वांना की ह्या भूमीला आपण शिवरायांची भूमी म्हणून जेव्हा संबोधतो त्यावेळेला इथं कुठल्याही पक्षाचा अन्वेष न लावता आपण केवळ ही शिवभूमी म्हणून याला मंत्रिमंडळाला आपण सर्वांनी तिघांनी मिळून सहमती द्यावी आणि मंत्रिमंडळामध्ये त्याचा सहभाग करावा. मुंबईला आम्ही होतो पाच दिवस. खरं तर मुख्यमंत्री पदाची गडबड चालली होती, त्यावेळेला हा विषय फार जबाबदारीने आम्हाला मांडता नाही आला, पण तरी मी त्यांच्या कानावर हा निरोप दिलेला आहे छत्रपती शिवरायांच्या भूमीचा, आणि सर्वांना दिला आहे. म्हणजे त्याचं एक छोटं पत्र निवेदन आम्ही तयार केलं, ते एकनाथजी शिंदे साहेबांना दिलं, ते देवेंद्रजींना सुद्धा दिलं. हे सगळे साक्षीला होते हे मंडळी सर्व. आणि मुंबईच्या दिशेने जवळजवळ महाराष्ट्रातून सातारा, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आपण जे आता नाव ठेवलं आहे, किंबहुना सगळं लांब पल्ल्यातून नगर जिल्हा असेल या सगळीकडून मोठे शिवभक्त आले आणि त्या सर्व शिवभक्तांनी या गोष्टीला राजमान्यता दिली की होय, की तो जो छत्रपती शिवरायांचा जो सन्मानाचा तालुका आहे त्याला यावेळी मंत्रिमंडळात स्थान द्या, असं निवेदन आम्ही या तिन्ही नेत्यांना दिलं आहे, अजितदादांना सुद्धा दिलं आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये त्याच्यानंतर जोपर्यंत आता मंत्रिमंडळाची स्थापना होत नाही तोपर्यंत आपापल्या मतदारसंघामध्ये जा असा निर्णय ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सर्वांना दिला, तिथून पुढे मी गावी आलो. काल जुन्नर शहराला भेट दिली, लोकांचा विजय स्वीकारला विनम्रपणे आणि त्यांच्या चरणावर माथा टेकून मी सांगितलं आई शिवाई देवीच्या मातेला की आमच्या आपण जे काही मला हातामध्ये बल दिलं आहे त्या अनुषंगाने आम्ही या संपूर्ण जुन्नर तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आम्ही कटिबद्ध झालेलो आहोत. मायबाप जनतेने आशीर्वाद दिला आहे. आजचं आज जे आहे ते माझ्या स्वतःच्या मातृभूमीमध्ये म्हणजे माझ्या जन्मस्थळ असलेल्या पिंपळनेरमध्ये आलो. गावाने फार मोठा सन्मान केला, आपण सर्वांनी पाहिला. जे पादत्राण मी त्यांच्या साक्षीने आणि मळाईच्या साक्षीने काढलं होतं ते पुन्हा मी पादत्राण मला सन्मानपूर्वक माझ्या गावाने दिलं. मी आभार मानतो माझ्या समा तमाम मायबाप जनतेचा आणि माझ्या मतदार राजाचं की त्यांनी मला सन्मान दिला. आणि त्यामुळं मुंबईमध्ये जाऊन हा सगळा विषय मांडलेला आहे. आता ही लढाई जनता हातामध्ये घेईल आणि मला खात्री आहे की यावेळेला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये किल्ले शिवनेरी शंभर टक्के असेल.
रात्रीचं गोधन चोरीला जाण्याचा सुद्धा प्रकार वाढले, त्यात बिबट्याचे हल्ले आहेत, रात्रीचं शेतकऱ्याला बाहेर पडता येत नाही. या सगळ्या कामांना आता कशी सुरुवात करणार आहात, कशी गती मिळणार?
अतिशय उद्यापासून जबाबदारीने कामाला सुरुवात होणार आहे. मी तालुक्यात आलेलो आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा एक पाण्याची बैठक घेऊन जिथं पाणी नाही तिथं पाण्याचा पहिला विचार होईल. जिथं बिबट हल्ले होतात ते फॉरेस्टची बैठक लागली जाईल. संपूर्ण डी वाय एस पीपासून चारही पोलिसांचे अधिकारी मला वेळ मागतात, त्या चौघांना बरोबर बसून आत्तापर्यंत झालेल्या या मागच्या महिन्याभरामध्ये ज्या चोऱ्या आहेत किंबहुना अनेकशा चुकीच्या गोष्टी याच्यावर निर्बंध केला जाईल. कडक पद्धतीचा प्रशासन चालवलं जाईल आणि सर्वसामान्य माणसांना न्याय दिला जाईल. अनेक ठिकाणी थ्री फेज लाईटीची अडचण आहे, लोकांनी मजूर घेतलेले आहेत कामाला पण त्यांना लाईट नाही आहे आणि अशामध्ये ती मजुरी त्यांची वाया जाते, त्यांच्या अंगावर येते. त्यामुळे सर्व काही निर्णय होतील. उद्याच्या चोवीस तासामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला बदल झालेला दिसेल.
दादा, खरं तर अनेक विजन तुमच्या डोळ्यासमोर आहेत. ज्यावेळी तुम्ही याआधी आमदार होतात तेव्हा तुमची अनेक कामं काही करायची राहून गेली, त्यानंतर तुम्हाला संधी मिळाली नाही, आता पुन्हा संधी मिळाली. असं कुठलं मेजर काम आहे तालुक्याला कलाटणी जे आता सगळ्यात पहिलं हातात घेतात?
बिबट सफारी चालू करणारे पहिल्यांदा, ज्यांचे पैसे पडून आहेत आणि शॉर्ट नोटीसमध्ये ते बिबट सफारीचा आम्ही टेंडर काढणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे की आम्ही जे काय पर्यटनाचा जो आराखडा आहे तो मांडलाच नाही पाच वर्षामध्ये दुर्दैवाने. मला ठिकाण नाही करायचे कोणावर, ठीक आहे त्यांना जमलं नसेल कधी त्यांनी किंवा पर्यटन हा त्यांच्या विषय लक्षात आलं नसेल, पण जबरदस्त पर्यटनाचा पैसा हा आम्ही आराखडा, त्याला डी पी आर म्हणतात, तो आम्ही शासनापुढं मांडतोय आणि सर्व गावांचा समावेश करून जवळजवळ पाच हजार कोटी रुपये आम्हाला टप्प्याटप्प्याने लागणार आहे, कारण तो आमचा अधिकार आहे, कारण महाराष्ट्राचा एकमेव हा तालुका आहे जो पर्यटन झाला आहे, त्याच्यासाठी तो आराखडा आम्ही लवकर मांडतोय. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, दारा घाटाची सुद्धा फाईल अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचं सर्वेक्षण माझ्या काळामध्ये झाला, त्याचा डी पी आर आता मी तयार करतोय, त्याची आपण कामाला लागतोय. चौथी गोष्ट की वडदचा उजवा कालवा रेडी पोझिशनला आहे, पैसे त्याच्या जे आपल्याला जे आहे त्याचे त्याचेसुद्धा आपल्याला ते टेंडर काढून लगेच काम चालू करायचं आणि अंडर पाईपलाईनद्वारे या सर्व ज्या वाड्या वस्त्या आहेत, म्हणजे जेवढ्या काही ज्या दक्षिणेच्या बाजूच्या जेवढ्या काही वाड्या वस्त्या आहेत सावरगावच्या वरच्या बाजूला, त्या सर्वांना पाणी द्यायचं आहे. मला कोपऱ्या मांडवाचा एम आय टँकचा लगेच तातडीने विचार करायचा आहे. बुडीत बंधाऱ्यांचे जो मी सर्वे केला आहे त्या सर्वांना पैसे टाकून घ्यायचे. ते बुडीत बंधारे ज्याच्यावर अधिकार माझ्या आदिवासी बांधवांच्या पाण्याचा आहे, त्यांच्या गुराढोरांना पाणी, त्यांच्या शेतीला पाणी, त्यांना प्यायला पाणी, ज्या मायबाप मा माझ्या मा माता माऊली दोन दोन किलोमीटर लांब डोक्यावर आटा घेऊन जातात, तो हंडा मला खाली उतरवायचा आहे. अशा ज्या छोट्या मोठ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हा उमरतचा पूल रांगाळला आहे, उमरत आणि ओझरचा पूल मला उभा करायचा आहे, जेणेकरून इथलं सर्व लोकांना सुवर्णमध्य होईल, प्रवासाला दळणवळण वाढेल आणि या सगळ्या चार पाच गावच्या बाजारपेठा थेट जुन्नरला जोडल्या जातील आणि पर्यटनाचा टक्का वाढेल. अशा बऱ्याचशा गोष्टी, अशा एक गोष्टी नाही अनेक गोष्टी आहेत जे माझ्या डोळ्यासमोर आहेत, सगळ्या टप्प्याटप्प्याने आपण मार्गी लावतो आहे.
फक्त शेवटचा प्रश्न, तुमचे मित्र तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांनी काल कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि ते असं म्हणाले की आता आम्ही सगळे मिळून कारखान्याची निवडणूक अगदी ताकदीने लढणार आहोत. त्यांनी कारखान्याची निवडणूक लढायचा निर्णय घेतलाय. तुम्ही त्या संदर्भात काय विचार केलाय का? तुम्ही सगळे युतीमध्ये एकत्र आहात, एकत्र येऊन निवडणूक लढायची?
बघा, विषय असा आहे, कारखान्याच्या बाबतीमध्ये जेव्हा शेतकऱ्यांची एक बैठक मी लावेल तेव्हा त्याच्यामध्ये चर्चा होईल. कारण शेवटी कारखाना हा सहकाराचा भाग आहे, राजकारण हा वेगळा पार्ट आहे. परंतु ज्या वेळेला सर्व लोक एकत्र बसतील, माझ्याबरोबर कार्यकर्ते माझे आणि माझे सगळे जे काही सहकारी, त्यांच्याशी चर्चा करून त्यातला निर्णय केला जाईल. त्याच्यातून आम्ही पाऊल पुढे टाकू, निर्णय करू आणि मग आपल्याला कळू.
धन्यवाद.
जय शिवराय.